श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा वार आहे आणि महाराष्ट्र शासनानं एक क्रांतिकारी निर्णय डिक्लेअर केलेला आहे आणि विशेष करून कोकणातील लोकांना हा निर्णय अत्यंत फायदेशीर आहे. कारण जे पुणेकर आणि जे कोणी व्हिडिओ बघतील त्यांच्यासुद्धा माहितीचा हा व्हिडिओ मी आज तुम्हाला टाकत आहे. सात बारा उतार्यावरील मयताची नावे हटवणार आणि वारसाची नोंद होणार. एक एप्रिल वीसशे पंचवीस ते एकवीस एप्रिल वीसशे पंचवीस दरम्यान ही सुवर्णसंधी आहे. शेतीच्या मालकी हक्कात अडथळा आणणाऱ्या मयत खातेदाराची नावाची सातबारा उतार्यावरून नोंद कमी करण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक एप्रिलपासून संपूर्ण महाराष्ट्रात जिवंत सातबारा मोहीम राबवली जाणार आहे. या निर्णयामुळे काय फायदे होणार आहेत? सातबारा वारसाची अधिकृत नोंदणी होईल, खरेदी विक्री व्यवहारात येणारे अडथळे दूर होतील, शेतीविषयक कर्ज मिळवणे सोपे होईल, वारसामध्ये मालकी हक्कासंदर्भातील कायदेशीर वाद टाळता येतील. तर त्यांनी महत्त्वाच्या तारखा डिक्लेअर केलेल्या आहेत. एक ते पाच एप्रिल तलाठी गावनिहाय मयत खातेदाराची यादी तयार करून चावडी वाचन करतील. एक सहा एप्रिल ते वीस एप्रिल वारसांना आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करण्याची सुवर्ण संधी देण्यात येणार आहे. एकवीस एप्रिल ते दहा मे ई फेरफार प्रणाली प्रणालीद्वारे सात बारा सात बारावर वारसाची अधिकृत नोंदणी केली जाईल. अर्ज करताना आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत? मृत्यू दाखला, वारसा प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र. स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र ही एक शासनानं चांगली सुवर्णसंधी दिलेली आहे, कारण वारस प्रमाणपत्र हा एक मोठा इश्यू असतो. पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व मारसा वारसाची माहिती. सर्व वारसांची माहिती म्हणजे कशी? नाव, त्याचं वय, पत्ता, मोबाईल क्रमांक आणि रहिवासी पुरावा. जरी तुम्ही मुंबईला राहत असला आणि तुम्ही तुमच्या गावी सातबाऱ्यावरती नाव असेल तर तुम्हाला तलाठी हा दाखला देतो आणि संपूर्ण प्रक्रिया मोफत आहे. कोणत्याही दलाला किंवा अधिकाऱ्याला पैसे देऊ नका. महसूल विभागाने ही मोहीम पूर्णपणे मोफत असल्याचे जाहीर केलेले आहे. आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी ते त्याचं नियोजन असं केलेलं आहे की प्रशासनाची जबाबदारी तहसीलदार तालुका स्तरावर समय स समन्वय साधतील. म्हणजे समजा उदाहरणार्थ तालुका स्तरावर चाळीस पंचेचाळीस गावे असली तर त्याचा एक समन्वय केला जाईल. प्रशासनाची जबाबदारी काय असणार आहे त्यामध्ये हे तहसीलदार आले, जिल्हाधिकारी आहेत, त्यांना संपूर्ण मोहीम ही वेळेत पार पडेल याची जबाबदारी ते सांभाळतील. आणि जे विभागीय आयुक्त असतात राज्यातील प्रगतीवर ते देखरेख ठेवतील. सातबारावर हक्क मिळवण्यासाठी ही सुवर्णसंधी दौडू नका. महसूल विभाग, महाराष्ट्र सरकार. शासनानं हा निर्णय चांगला केलेला आहे आणि हे जे काही सुवर्णसंधी आहे शासनाने दिलेली, या श्री स्वामी समर्थाच्या साक्षीने आम्ही सांगत आहोत की ही जर कामं वेळेत पार झाली आणि शेतकऱ्यांनी या लोकांनी या जे कोणी मालक असतील त्यांनी जर ह्या सुवर्णसंधीचा लाभ घेतला तर मला वाटतं सामाजिकदृष्ट्या जे काही कोर्टात खटले चाललेले आहेत वारसा हक्काचे ते बरेच टाळले जातील आणि आपण ह्या सुवर्णसंधीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. हा महाराष्ट्र शासनाचा एक सामाजिक आणि क्रांतिकारी निर्णय आहे. असो, शेवटी तुम्ही तुमच्या गावातील गाव कामगार तलाठी या त्याच्या हाताखाली जे कोण असतात त्यांच्या गाठ घ्या, फोनद्वारे गाठ घ्या. आणि आता एप्रिल महिन्यात सुट्ट्या बी जाहीर झालेल्या आहेत मुलांना आणि आपण जाऊन हे सगळं करू शकता. कारण एका सातबाऱ्यावरती जर वीस आणि पंचवीस नावं निघाली आठ फेरफारमध्ये तर तुम्हाला शासनाचे जे काय आता नवीन नवीन स्कीमा चालू झाल्या आहेत, कर्जमाफी सध्या नाही दिली पण ती कालांतरानं होईल. तुम्हाला कमी दरात शेतीवरती कर्ज मिळतं, पीक कर्ज मिळतं. तुम्हाला गावी जर घरकुल वगैरे म्हणायचं असलं तर मध्यवर्तीच्या माध्यमातून तुम्हाला कमी दरात कर्ज मिळतं. शासनाचे पी एम किसान विकास निधी हा सुद्धा आपल्याला मिळतो. पण काय होतं एक पी एम किसान निधी विकास निधीमध्ये की ही प्रक्रिया सगळी जटिल बनते, कारण वारसावर वारसाची नावं जास्त असतात. तरी शासनाचा ही जी जिवंत ह्याची जी आत्ता मोहीम मी तुम्हाला सांगितली तर या मोहिमेचा आपण सर्वजण लाभ घ्यावा अशी सात बारा उतार्यावरील मयताची नावे हटवणार आणि वारसाची नोंद होणार. ही एक सुवर्ण संधी आहे. असो. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसला तर अवश्य सबस्क्राईब करा व त्याच्याखाली जी ईमेल I D आहे त्या ईमेल I D वरती आपण आपले अभिप्राय अवश्य कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.